ऊसाला किमान 3500 रुपये भाव द्यावा. पश्चिम मराठाच्या धर्तीवर बघितलं तर तिकडे 3600, 3800, 4000 रुपये भाव मिळतोय. ठीक आहे ना? तिकडे साखर तयार होते, इकडे काही इंद्रिय तयार होत आहे का? इकडे सुद्धा.
नमस्कार, मी रमाकांत हासगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष न्यूज चॅनल समय संघर्ष न्यूज. एक महिना झाला ऊसाचे कारखान्याचे धुराडे पेटलेत, ऊस जायला चालू आहेत, पण सगळ्या महाराष्ट्रात बऱ्याच कारखान्यांनी भाव जाहीर केले, पण धाराशिव जिल्ह्यात आणखीन एकाही कारखान्यानं भाव जाहीर केलेला नाही. त्यासाठी काही शेतकरी नेते, शेतकरी संघटनेचे नेते, काही शेतकरी त्यासाठी प्रयत्न करत आहेत, आंदोलन करायचा इशारा देत आहेत. तर पाहूया, त्यांची चर्चा करू आणि नेमकं काय विषय आहे. सर, आपलं नाव सांगा, आपलं पद सांगा.
मी रवींद्र इंगळे, स्वाभिमानी शेतकरी संघटना धाराशिव जिल्हा प्रमुख म्हणून काम करतो. गेली 18 वर्ष झालं काम करतोय. आणि आज एकंदर बघितलं तर जिल्ह्यामध्ये कारखान्याला आम्ही गेल्या 5 तारखेला एक महिन्यापूर्वीच निवेदन दिलं होतं की कारखानदारांनी शेतकऱ्याची बैठक लावून आपला भाव जाहीर करावा आणि नंतर कारखाने चालू करावे लागतील. पण प्रशासनाला कळून प्रशासन सुद्धा दुर्लक्ष करते. कारखानदारांची बैठक होते, परंतु शेतकऱ्यांमध्ये काय संभ्रम निर्माण केला आहे आणि त्या शेतकऱ्याला काय भाव देणार आहेत हे सांगायला कोण तयार नाही. यासाठी उद्या सकाळी 11 वाजता ढोकी चौकामध्ये रस्ता रोकोचं नियोजन केलेलं आहे. तरी सर्व शेतकरी भावांना माझी विनंती आहे की आपण तिथे उपस्थित राहावे, एवढं आवाहन करण्यासाठी मी आज या ठिकाणी उभा आहे.
मागणी काय? शेतकऱ्याच्या ऊसाला कारखान्यात भाव जाहीर करावा ही मागणी. किती किती करावा अजून हे काय?
ऊसाला किमान 3500 रुपये भाव द्यावा. पश्चिम मराठाच्या धर्तीवर बघितलं तर तिकडे 3600, 3800, 4000 रुपये भाव मिळतोय. ठीक आहे ना? तिकडे साखर तयार होते, इकडे काही इंद्रिय तयार होते का? इकडे सुद्धा साखर तयार होते आहे, तर इथल्या सुद्धा ऊसाला किमान 3500 रुपये भाव द्यावा ही आमची रास्त मागणी आहे. आणि ती मागणी घेऊन आम्ही पुढे जातोय. भले कारखानदार बोलायला तयार नाहीत, भले काय कारखानदार बोलतात की आम्ही जास्त देणार आहेत. अरे देणार आहेत मान्य आहे, तर आता बोला ना, आम्ही 2 रुपये देणार आहे, 1 रुपये देणार आहे. बोलण्याची कुठली भाषा नाही. प्रत्येक जण सांगायला की आम्ही भाव देणार आहेत, परंतु भाव द्यायला कोण तयार नाही. म्हणून उद्या शेतकऱ्यांनी सुद्धा हातात रुमणं घेऊन यायला तयार झालं पाहिजे आणि आपल्या हक्काच्या लढाईसाठी आपण सगळेजण एकत्र येऊया. झेंडा कुठला बी राहू द्या, पण दांडा मात्र शेतकऱ्यांनी हातात घेतला पाहिजे. या भूमिकेचा आम्ही आहे.
आपण पाहतोय 2 दिवसापासून आपण काही ते नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांनी पण सगळं जिल्ह्यातील साऱ्या कारखान्याला निवेदन दिले. त्यांची पण आपण चर्चा करू. सर, तुम्ही पण निवेदन दिले सगळ्या कारखान्याला, आम्ही आमच्या चॅनलवर दाखवलंय. उद्या रस्ता रोको आहे, काय सांगाल त्याविषयी, काय मग?
निश्चित मी सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करेन परिसरातल्या की आपण उद्या ढोके येथे होणाऱ्या ज्या रास्ता रोको आहे आंदोलन, त्या आंदोलनात सहभागी व्हावं. कारण आपण बघतोय FRP जो आहे, फेअर न्युमरेटिव्ह प्राइस जी आहे ती साधारण 3553 रुपये आहे.
ही आहे रिकव्हरी फक्त 10.25 साठी विशेष, आणि रिकव्हरी 12.5 पर्यंत जातात शेतकऱ्यांच्या. आणि प्रत्येक 1% साठी किलो मागे 33 रुपये एक्स्ट्रा देण्याचा कायदा आहे. त्या धर्तीवर विचार केला तर हा भाव जातो 4000 पर्यंत. पण हे लोक आपल्याला म्हणजे कोपरला गुळ लावण्याचं काम करतात शेतकऱ्याच्या. मग आम्ही यांच्या सोबत आहेत सगळेच की आम्ही आंदोलनात सहभाग नोंदवणार. आणि तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही सुद्धा कोणत्याही परिस्थितीत आपल्या घामाला दाम मिळावा याच्यासाठी उद्याच्या आंदोलनात सहभागी व्हावं आणि ते आंदोलन यशस्वी करून हे जे साखर सम्राट आहेत यांना कुठेतरी जमिनीवर आणण्याचा आपण प्रयत्न करावा.
सचिन देवकोते एक सामान्य सामान्य नागरिकाचे म्हणा, समाजाचे काम करणारे आहेत. काय सांगाल, या आंदोलन उद्या आहे, तुम्ही पण 2 दिवस सर्व कारखान्यांना कलेक्टरला निवेदन दिले उसाचा भाव जाहीर करावा म्हणून, पण अजून भाव कोणाचे जाहीर नाहीत. आता आपण बरेच नेते आता सोबत आहेत. उद्या आंदोलन ठरलंय, ढोकीला रस्ता रोको.
उद्या जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने जे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे त्या आंदोलनाला आम्ही असतील, सर असतील, आम्ही देखील ताकदीने त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहेत. कारण त्यांचा लढा हा त्यांच्यासाठी नसून इथल्या संबंध मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये फार मोठे आंदोलन उभा राहतात, शेतकरी त्यांना सपोर्ट करतो म्हणून ते आंदोलन यशस्वी होतात. आज आम्ही ज्यावेळेस गुळ फॅक्टरीवरती सगळ्या फिरलो, एक लक्षात आलं की त्यांचं एक म्हणजे युनियन आहे आणि त्याचा अध्यक्ष, सचिव असे बरेच जण नेमलेले आहे समिती. आणि ते काय करतात की सगळे ठरवून, ते ठरवून आहे त्यांचं की 2400च्या पुढे जायचंच नाही आणि जर कुणी कालवा केला तर एक 100-200 रुपये आणखीन वाढवायचे, अशी अवस्था आज सगळ्याची झालेली आहे. त्याच्यामुळं इथल्या परिसरातील शेतकरी बांधवांना माझं तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून आव्हान आहे की ह्यांनी इंगळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की बाबांनो, झेंडा कुणाचा का असेना, दांडा आता शेतकऱ्यांनी हातात घेतला पाहिजे, तर आणि तरच आपल्या घामाला, आपल्या कष्टाला नक्की एक चांगला दर मिळू शकतो. कारण नाहीतर तुमच्या माध्यमातून आमचं शासनाला आणखीन एक आव्हान आहे की शेतकऱ्याला तुम्ही काय करा, खातं बी ते सगळं अगोदर द्या आणि जसं यांचं नुकसान भरपाई सगळं रिकव्हरी बघून हे शेतकऱ्याच्या भाव ठरवतात, तसं आम्ही देखील जर आमचं सोयाबीन पाण्यात गेलं, आमच्या जर उसाला काय झालं तर आम्ही त्या खताचा आणि त्या बियाचा आम्ही भाव ठरवू, असं आपल्या माध्यमातून या सरकारला सांगतोय की मग आम्हाला आंदोलन करायची गरज नाही, आम्हाला शेतकऱ्याला तुमचा भाव ठरवायची परमिशन द्या, आमचा भाव तुम्ही ठरवणार कोण?
भाव ठरवतात, भाव पुन्हा. बरं, मला सांगा, बरेच आंदोलन सरकार मोडीत करतंय, पावर आहे, तुम्ही रस्ता रोको करताय उद्या, सरकारनं तुमच्यावर प्रेशर आणला किंवा मोडीत करायचा प्रयत्न केला, तुमची किती हिंमत किती आहे तुमची आंदोलन करायची?
अहो, शेतकऱ्याचं आंदोलन मोडीत काढणारा अजून जन्माला यायचंय, कारण हा देशच कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो. शेतकऱ्याला तुम्ही काही काळ अंधारात ठेवू शकता, लेकिन उल्लू बनवू शकत नाही. कारण ही शेतकऱ्याची पोरं आता पहिल्यासारखं काही अनपढ नाहीत, ती सुद्धा शिकलेले, ग्रॅज्युएशन कंप्लीट करणारे, नोकरीमध्ये असणारी मुलं आज शेती करतायत. त्याच्यामुळे तुम्ही आता त्या भानगडीत जाऊ नका. शेतकरी जर दांडा घेऊन रस्त्यावर उतरला तर तुम्हाला घराच्या बाहेर निघणं सुद्धा मुश्किल होईल. हे देखील तुम्हाला या माध्यमातून समय संघर्षच्या मी आज त्यांना इशारा देतो.
निश्चितच इथं आपण पाहिलं पिंपळे सर, सचिन देवकोते 2 दिवस सर्व कारखान्यावर निवेदन दिलेत, भाव जाहीर करा म्हणून, नाहीतर आंदोलन करू. 2 दिवसाचा अल्टिमेटम होता, 2 दिवस संपत आहेत आणि आता शेतकरी संघटनेचे नेते सुद्धा सोबत आहेत. उद्या ढोकी येथे रस्ता रोको आहे आणि शेतकरी सुद्धा आता देवकोते साहेबांनी सांगितलं, शेतकरी आता अडाणी नाही, रुमन घेऊन उद्या रस्ता रोकोला हजर होणार आहे. आपण चॅनलच्या माध्यमातून सुद्धा सर्व शेतकऱ्याला आव्हान करू ते आपला हक्क मिळवण्यासाठी उद्या दुपारी 11 वाजता सर्व शेतकऱ्यांना हजर राहायचंय आणि रुमन घेऊन राहायचंय, कारण आपल्याला आपला हक्क मिळवायचा आहे.